यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग एक वर चर्चा करतोय. परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न या सिरीज मधला मित्रांनो हा प्रश्न क्रमांक आहे चोवीस. अर्थनियोजन हे प्रकरण आहे चौथं, त्यातला एक महत्वाचा प्रश्न आहे, देय जीएसटी काढा. मित्रांनो, बोर्डाच्या परीक्षेला देय जीएसटी काढा या घटकावरती प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर चला जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट करतो मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर देय जीएसटी म्हणजे नेमका काय, इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे काय आणि आउटपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी आपल्याला अगोदर नीट समजल्या पाहिजेत. बघा, एकदम सिंपल भाषेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, समजा एक व्यक्ती आहे, याचं नाव काय आहे, गणेश आहे, उमेश आहे, सुरेश आहे, काही असू दे. या गणेशचा एक बिझनेस आहे. गणेशनी नवीन किंवा बिझनेस आहे, मोबाईलचा बिझनेस आहे, तो मोबाईलचं दुकान आहे. तर गणेश काय करतो, मुंबईला जातो आणि मुंबईवरून अशा छानपैकी मोबाईल आणतो, भरपूर सारे मोबाईल आणतो, दहा बारा लाखाचे मोबाईल आणतो आणि त्याच्यावरती रुपये एक लाख एक लाख रुपये इतका काय करतोय, टॅक्स देतोय. हा टॅक्स भरतोय. कारण हा ज्यावेळेस गणेश ज्यावेळेस मोबाईल आणतो त्यावेळेस ज्या दुकानातून तो मोबाईल आणतो, होलसेल दुकानातून किंवा कंपनीमधून, त्यांना तो काय करतो, पैसे तर देतोच त्या मोबाईलचे, पण त्याचसोबत टॅक्स देतो. तर याने हा जो टॅक्स भरलेला आहे, हा काय केला, भरलेला टॅक्स आहे, याला आपण म्हणतात भरलेला टॅक्स. भरलेला टॅक्स भरलेला टॅक्स किती रुपये किती रुपये टॅक्स भरला भरला बाबा, त्यांनी भरलेला एक लाख रुपये टॅक्स, त्याला आपण म्हणतो इनपुट टॅक्स क्रेडिट. नीट लक्षात घ्यायचे कन्सेप्ट. म्हणजे गणेश एक दुकानदार आहे, मोबाईलचं त्याचं शॉप आहे आणि त्याने मोबाईल विकत घेताना शंभर दीडशे मोबाईल विकत घेतले आणि ते विकत घेताना त्याने एक लाख रुपये टॅक्स दिलेला आहे. ओके, आता याच्यानंतर याने काय केले, हे सगळे मोबाईल लोकांना विकले, बऱ्याचशा लोकांना, गावातल्या शहरातल्या लोकांना विकले, दुकानामधून असे भरपूर साऱ्या लोकांना त्यांनी हे मोबाईल विकले. आता विकल्यानंतर या लोकांकडून सुद्धा त्यांनी काय केलं, टॅक्स गोळा केलाय. या लोकांकडून त्यांनी काय केलं, रुपये एक लाख पन्नास हजार रुपये इतका टॅक्स काय केलेला आहे, गोळा केलेला आहे, टॅक्स गोळा केलाय. कारण मुंबई मोबाईलची किंमत त्यांनी वाढवून विकली, मग त्याच्यावरती जो टॅक्स असेल तो टॅक्स जो आहे तो लोकांनी याच्याकडे जमा केला, गणेशकडे. म्हणजे दीड लाख रुपये त्याने टॅक्स काय केला, जमा केलेला टॅक्स किंवा गोळा केलेला टॅक्स, गोळा केलेला टॅक्स केलेला टॅक्स ओके, गोळा केलेला टॅक्स जो आहे त्याला आपण म्हणतो आउटपुट टॅक्स. काय म्हणतो, आउटपुट टॅक्स. नीट संकल्पना लक्षात घ्या, आउटपुट टॅक्स, आउटपुट टॅक्स आपण याला म्हणतो. मी सध्या समजण्यासाठी शॉर्टकटमध्ये ओटी लिहितो, आउटपुट टॅक्स. बघा दोन गोष्टी, गणेशने मोबाईल विकत घेतले त्यावेळेस भरलेला जीएसटी एक लाख रुपये, त्याला म्हणतात इनपुट टॅक्स क्रेडिट, आणि त्याने गोळा केलेला जीएसटी दीड लाख रुपये मोबाईल विकल्यानंतर, त्याला म्हणतो आउटपुट टॅक्स. आता हा जो जीएसटी गोळा केलाय सरकारला द्यायचा असतो, मग हा सरकारला दीड लाख रुपये नाही देत, त्यांनी दीड लाख रुपये दिले पाहिजेत, पण हा सरकारला दीड लाख रुपये टॅक्स देत नाही. तो काय करतो, या दीड लाख रुपयामधला त्याचा एक लाख रुपये टॅक्स काढून घेतो आणि जो उरलेला जो टॅक्स आहे तो सरकारला देतो. म्हणजे त्यानं तो आपला टॅक्स काढून घेतोय.
मग याला म्हणतात देय जीएसटी. मग आता तो सरकारला किती जीएसटी देणार आहे, त्याला आपण म्हणतो देय जीएसटी. देय जीएसटी म्हणजे काय? आउटपुट टॅक्स, जो गोळा केलेला टॅक्स आहे त्याच्यामधून इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे भरलेला टॅक्स वजा करायचा आहे, त्याच्यामधून इनपुट टॅक्स क्रेडिट वजा करायचा आहे. आउटपुट टॅक्स किती आहे बाबा या ठिकाणी? आउटपुट टॅक्स एक लाख पन्नास हजार रुपये. मग एक लाख पन्नास हजार रुपये जे आहेत आपल्याकडं त्याच्यामधून तो काय करणार, एक लाख रुपये वजा करणार. उत्तर आपल्याकडे आलं पन्नास हजार, म्हणजे त्याचा देय जीएसटी किती आला, पन्नास हजार रुपये. तर अशा प्रकारे हा देय जीएसटी काढतात, हे लक्षात आलं असेल. आता आपण काय करू, प्रत्यक्षात या कन्सेप्टवरचं उदाहरण बघू. मी बाजूला होतो, याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता आपण हे उदाहरण बघूयात, हे उदाहरण हे गणित बघू. बघा, चेतना स्टोअर्सने एक जुलै दोन हजार सतरा ते एकतीस जुलै दोन हजार सतरा या कालावधीत केलेल्या खरेदीवर एक लाख पाचशे रुपये जीएसटी दिला व विक्रीवर एक लाख बावीस हजार पाचशे रुपये जीएसटी गोळा केला. तर सदर सदर कालावधीत चेतना स्टोअरला भरावा लागणारा जे देय जीएसटी काढा. आता बघा, याने भरलेला जीएसटी, याने काय केला, भरलेला जीएसटी, याने काही जीएसटी भरलेला आहे. भरलेला जीएसटी किती बाबा, यालाच आपण म्हणतो input tax credit, input tax credit म्हणतो. रुपये एक लाख पाचशे, रुपये एक लाख पाचशे हा झाला भरलेला जीएसटी. त्याच्यानंतर गोळा केलेला जीएसटी काय बाबा, गोळा केलेला जीएसटी, गोळा केलेला जीएसटी, गोळा केलेला जीएसटी काय बाबा, रुपये एक लाख बावीस हजार पाचशे एवढा जीएसटी त्यांनी काय केलेला आहे, गोळा केलेला आहे. भरलेला जीएसटी काढला, गोळा केलेला जीएसटी. आता यालाच म्हणतो आउटपुट टॅक्स, ओटी, याला आपण म्हणतो आउटपुट टॅक्स. मग आता देय जीएसटी किती, तो सरकारला किती रुपये जीएसटी देणार. देय जीएसटी म्हणजे काय, output tax, output output tax मगाशी आपण म्हटलं, बघितलं, आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स क्रेडिट, म्हणजे आउटपुट टॅक्स मधून इनपुट टॅक्स क्रेडिट वजा करायचा. आउटपुट टॅक्स किती, एक लाख बावीस हजार पाचशे, इथे लिहा एक लाख बावीस हजार पाचशे आणि वजा इनपुट टॅक्स क्रेडिट किती, एक लाख पाचशे. एक लाख बावीस हजार पाचशे मधून एक लाख पाचशे गेले तर आपल्याकडे राहिले रुपये बावीस हजार. रुपये बावीस हजार काय झाला बाबा, यांचा देय जीएसटी. आता याला सरकारला किती द्यायचे, बावीस हजार द्यायचे. एकदम साधा सोपा सिंपल प्रश्न आहे. आता याच कन्सेप्टवर आधारित आणखी एक प्रश्न बघू, जो हाय लेवलचा आहे थोडा, आणि जो प्रश्न तीन मार्काला येऊ शकतो यावर्षी असं मला वाटतंय. बघा, हा प्रश्न जर आपण बघितला, आमिर एंटरप्राइजेसने चॉकलेट सॉसच्या बाटल्या खरेदी करताना तीन हजार आठशे रुपये जीएसटी भरला. त्या अकबरी ब्रदर्सला विकताना चार हजार शंभर रुपये जीएसटी जीएसटी गोळा केला. मयंक फूड कॉर्नरने अकबरी ब्रदर्स कडून त्या बाटल्या चार हजार पाचशे रुपये जीएसटी देऊन विकत घेतल्या. तर प्रत्येक व्यवहारात देय जीएसटी काढा, त्यावरून प्रत्येकाला भरावा लागणारा केंद्राचा देय कर आणि राज्याचा देय कर म्हणजे C G S T, S G S T काढा. या सगळ्या गोष्टी आहेत, लक्षात घ्यायचं. इथे तुम्हाला सांगितलंय जीएसटीच्या संदर्भात.
किती जीएसटी भरलेला आहे वगैरे. ओके, आता इथं देय जीएसटी काढायचा. आता लक्षात घ्या, सगळ्यात पहिली गोष्ट जर तुम्ही बघितली आमिर एंटरप्राइजेस, आपल्याकडे काय आमिर एंटरप्राइजेस, मी फक्त आमिर लिहितो, आमिर एंटरप्राइजेस आहे. या आमिर एंटरप्राइजेस कडून बाटल्या गेलेल्या आहेत मयंक फूड कॉर्नरला. ओके, मयंक फूड कॉर्नरने काय केलंय, त्या बाटल्या पुढे सॉरी अकबरी ब्रदर्सला, अकबरी ब्रदर्स, बरोबर, अकबरी ब्रदर्स, अकबरी ब्रदर्स, अकबरी ब्रदर्स या ठिकाणी आपण म्हणू अकबरी ब्रदर्स. आणि अकबरी ब्रदर्स कडून त्या बाटल्या गेलेल्या आहेत मयंक फूड कॉर्नरला, मयंक. ओके, आता याच्याकडे सुद्धा आमिरकडे बाटल्या कुठून तरी आल्या असतील. आता नीट मुद्दा लक्षात घ्या, आमिर एंटरप्राइजेसने चॉकलेट सॉसच्या बाटल्या खरेदी करताना तीन हजार आठशे रुपये जीएसटी भरलाय. आमिरने किती रुपये जीएसटी भरला? रुपये तीन हजार आठशे रुपये एवढा जीएसटी जो आहे तो भरलेला आहे, बरोबर, भरलेला आहे. आणि त्याच्यानंतर काय झालं, त्या अकबरी ब्रदर्सला विकताना चार हजार शंभर रुपये जीएसटी गोळा केला. यांनी गोळा केलेला जीएसटी किती बाबा, यांनी गोळा केलेला जीएसटी चार हजार शंभर रुपये. कोणाकडून गोळा केला? अकबरी ब्रदर्स कडून. आमिर एंटरप्राइजेसचा जर तुम्ही विचार केला आणि पुढे काय झालं बघा, मयंक फूड कॉर्नरने अकबरी ब्रदर्स कडून त्या बाटल्या चार हजार पाचशे रुपये जीएसटी देऊन विकत घेतल्या. आता बघा, अकबरी ब्रदर्स कडून मयंकने या बाटल्या घेतल्या किती, चार हजार पाचशे रुपये जीएसटी देऊन. या सगळ्या व्यवहारामध्ये जर तुम्ही बघितलं, आमिर एंटरप्राइजेसने तीन हजार आठशे रुपये जीएसटी भरला बाटल्या विकत घेताना, आणि ह्या बाटल्या विकल्यानंतर त्यांनी काय केलं, चार हजार शंभर रुपये जीएसटी गोळा केला. म्हणजे आमिर एंटरप्राइजेससाठी तीन हजार आठशे रुपये झाला देय, तीन हजार आठशे रुपये इनपुट टॅक्स क्रेडिट भरलेला जीएसटी, आणि चार हजार शंभर रुपये आउटपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे गोळा केलेला जीएसटी. अकबरी ब्रदर्सने काय केलंय, आमिर एंटरप्राइजेस कडून चार हजार शंभर रुपयाला बाटल्या घेतलेल्या आहेत, म्हणजे अकबरी ब्रदर्ससाठी चार हजार शंभर रुपये दिलेला जीएसटी आहे, भरलेला जीएसटी आहे, इनपुट टॅक्स क्रेडिट आहे, आणि चार हजार पाचशे रुपये मयंक फूड कॉर्नर करून तो जीएसटी गोळा केलेला आहे. हा गोळा केलेला जीएसटी म्हणजे आउटपुट टॅक्स क्रेडिट. आणि मयंकचा जर विचार केला की त्यांनी विचार केला तर त्याचा फक्त इथं भरलेला जीएसटी आहे, त्याने गोळा केलेला जीएसटी नाही दिला. तर आपण बघा आमिर एंटरप्राइजेसच्या बाबतीत भरलेला जीएसटी किती बाबा, याने तीन हजार आठशे रुपये जीएसटी भरलेला आहे. ओके, आणि गोळा केलेला जीएसटी त्याने गोळा किती केला जीएसटी, चार हजार शंभर रुपये, तर इथे लिहिणार चार हजार शंभर रुपये, बरोबर. आता देय जीएसटी म्हणजे काय, आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स क्रेडिट, गोळा केलेला जीएसटी वजा भरलेला जीएसटी. आता गोळा केलेला जीएसटी चार हजार शंभर वजा भरलेला जीएसटी तीन हजार आठशे, चार हजार शंभर मधून तीन हजार आठशे गेले, किती राहिले बाबा रुपये तीनशे, बरोबर. चार हजार शंभर मधून तीन हजार आठशे गेले तीनशे रुपये. जीएसटी जर का तीनशे आहे तर सीजीएसटी आणि एसजीएसटी निम्मा निम्मा असतो. सीजी एसजीएसटी आला रुपये एकशे पन्नास आणि सीजीएसटी पण आला रुपये एकशे पन्नास, संपला विषय. आता इथे बघा अकबरी ब्रदर्सचा जर विचार केला, अकबरी ब्रदर्ससाठी भरलेला जीएसटी, अकबर अकबरी ब्रदर्सने भरलेला जीएसटी चार हजार शंभर, गोळा केलेला जीएसटी चार हजार पाचशे, इथे लिहायचं रुपये चार हजार शंभर आणि इथं लिहायचं रुपये चार हजार पाचशे. चार हजार पाचशे मधून चार हजार शंभर गेले, किती राहिले? चारशे रुपये. मग इथं लिहायचं रुपये चारशे, मग इथं रुपये लिहायचं चारशेच्या निम्मे दोनशे रुपये आणि सी जी एस टी पण इथं झालं दोनशे, दोनशे दोनशे रुपये असं आपल्याकडे आलं. एकदम सोपं आहे. आता मयंक फूड कॉर्नरसाठी भरलेला जीएसटी किती? चार हजार पाचशे रुपये. इथे लिहायचं रुपये चार हजार पाचशे. ओके, बाकी इथं काय विषय नाही, गोळा केलेला जीएसटी काय दिला नाही, त्याच्यामुळे आपलं उत्तर इथेच थांबेल. अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण सोडवू शकतो. ठीक आहे, तर एकदम साधा सोपा सिंपल प्रश्न आहे. तर आजच्या या चर्चेमध्ये इथंच थांबू, पण थांबण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट मित्रांनो सांगतो की जर तुम्हाला गणित आणि इंग्लिश विषय, गणित भाग एक आणि गणित भाग दोन अवघड जात असेल तर काळजी करू नका. तुमच्यासाठी गणित भाग एक आणि दोनच्या इम्पॉर्टंट व्हिडिओचा आपण कोर्स बनवलाय. बोर्डाच्या परीक्षेला जे महत्वाचे प्रश्न असतात अशाच प्रश्नांवर आपण चर्चा करतो त्या कोर्समध्ये. त्या कोर्समध्ये काय केलं आपण माहिती आहे का, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओज बनवल्यात. आणि या व्हिडिओमध्ये काय केलंय, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली, महत्वाचे सूत्रे, गुणधर्म, संकल्पना यांवरती सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि त्याचबरोबर आठवड्यातून आपण तीन दिवस लाईव्ह सुद्धा लेक्चर या कोर्सवरती घेत असतो. त्यामुळे तुम्ही हा कोर्स जर जॉईन केला तर तुम्हाला खूप सारा फायदा होऊ शकतो. महत्वाच्या नोट्स बघायला मिळतील आणि महत्वाच्या सूत्रांच्या पीडीएफ सुद्धा तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. ठीक आहे, तर हा कोर्स तुम्ही परचेस करा. आपले ॲप आहे, ॲपचं नाव आहे creative math Marathi. Creative maths Marathi या ॲपवरती जा आणि या ॲपवरून हा कोर्स परचेस करा आणि चांगला अभ्यास करा. ओके, तर हा कोर्स किती रुपयाला आहे? फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय. फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला चांगला अभ्यास करता येईल. ठीक आहे, तर आपल्या ॲपवरती जाऊन हा कोर्स नक्कीच परचेस करा. आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.